मार्तंड देवस्थान जेजुरी यांच्या वतीनं जेजुरीमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण याचा कार्यक्रम दिनांक तेरा रोजी आयोजित केलेला होता. मात्र आज सकाळी गोपीचंद पडळकर, माऊली हळवणकर, जयवंत सलगर असे साधारणपणे चाळीस ते पन्नास कार्यकर्ते हे सकाळी जेजुरीमध्ये आलेले होते. त्यांनी अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याकडे जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांना सांगितलं की सदरचा औपचारिक कार्यक्रम हा दिनांक तेरा रोजी आहे, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी येता येईल, इथं येऊन दर्शन घेता येईल. तरी देखील त्यांनी त्या ठिकाणी जबरदस्तीनं पोलिसांचे आदेश डावलून पुढे जाण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्यांना प्रतिकार केला आणि त्या ठिकाणी हुसकावून लावलं. त्यानंतर जेजुरीच्या पायथ्यावरती आल्यावर पडळकर यांनी पत्रकार परिषद घेत सदर पुतळ्याचं औपचारिक उद्घाटन अनावरण केलेलं आहे असं समाज माध्यमांमधून सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र अशा प्रकारचं कोणतंही कृत्य झालेलं नसून सदरचा कार्यक्रम हा दिनांक तेरा रोजी जेजुरी येथे संपन्न होणार आहे. अनधिकृतपणे, बेकायदेशीरपणे गोपीचंद पडळकर यांनी जमाव त्या ठिकाणी जमवलेला होता, त्या ठिकाणी घोषणा दिलेल्या होत्या. माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशांचं त्या ठिकाणी उल्लंघन केलेलं होतं. त्याचबरोबर सरकारी कर्मचाऱ्यांचे आदेश त्यांनी मानलेले नव्हते, शासकीय कर्मचाऱ्यांचे आदेश मानलेले नव्हते. याबाबत आम्ही सगळी प्रक्रिया व्हिडिओ फुटेज पाहिलेले आहेत आणि सदरबाबत पोलीस स्टेशनला शासकीय कामात अडथळा आणणे, ट्रेसपास करणे आणि जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश डावलणे या संदर्भात गुन्हा दाखल करत आहोत. त्या ठिकाणी जे प्रभारी अधिकारी होते ते अधिकाऱ्यांनी या संदर्भात फिर्याद दाखल केलेली आहे.